हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना आणि स्वागत आहे तुमचं श्रावणी youtube चॅनलमध्ये. तर इथे आता सकाळी माझा टिफिन वगैरे बनवून झाला होता. तर टिफिनला चपाती वगैरे भाजी करून झाली होती. तर मी म्हटलं चला आज दक्ष वगैरे पण घरी आहे, मग तो चपाती भाजी वगैरे कधी कधी खायला कंटाळतो, मग म्हटलं आज पोहे करून घेऊया नाश्त्याला. मग इथे मी पोहेची तयारी करायला घेतली होती. तर इथे थोडा सकाळचा ट टी व्हीचा आवाज खूप येत होता आणि त्याच्यानंतर मी म्हटलं चला तर पोहे वगैरे व्यवस्थित असे साफ करून घेतले. कधी खडे किंवा काही ना काय असतं, भातकुणं वगैरे असतात, तसं काही ना काय असतं, म्हणून ते साफ वगैरे करून धुवून वगैरे घेतले. आणि आता इथे मी घेतले आहे फोडणी द्यायला. तर काही शेंगदाणे वगैरे होते, त्यांचा मी कूट बनवून ठेवला होता, त्यामुळे काही शेंगदाणे पण टाकले नाही आणि बटाटे वगैरे पण उकडले नाही. डायरेक्ट म्हटलं आता असेच पोहे बनवते साधे, कारण काहीच तयारी नव्हती. थोडे शेंगदाणे टाकले की खूप छान लागतात पोहे. पण मागे मी काय केलं, शेंगदाणे भाजून त्याचं पूर्ण कूट करून ठेवला होता. म्हटलं पटकन कुठल्या भाजीत किंवा काही आपण बटाट्याचे हे सॉरी साबुदाण्याचे वडे वगैरे केले की पटकन टाकता येतो आणि ते वडे खूप आवडतात मुलांना, म्हणून कधीतरी आवडीने बनवते मी. तर त्यासाठी तयारी म्हणजे हे नको व्हायला म्हणून मी काय केलं, कूट करून ठेवला होता. नंतर मी म्हटलं आता जाऊ द्या, तर नाही तर घेऊन नाही येणार. आणि इथे मी ना हे पोहे मी साफ केलेले, म्हणजे एवढा काही कचरा काहीच नसतं, पण तरी पण मला सवयच आहे, थोडंसं काही काळं वगैरे दिसलं की काढून टाकायचं, म्हणून मी ते सगळं असं काढत वगैरे होती. त्याच्यानंतर मी ते पोहे वगैरे करून झाले आणि सहसा बटाटे तर मी टाकतच नाही त्याच्यामध्ये, टाकले तर शेंगदाणेच टाकते किंवा असं वरून मग बारीक शेव वगैरे आम्ही टाकतो खायला वगैरे बसतो तेव्हा, म्हणजे जेव्हा नाश्ता करायला बसतो प तेव्हा वरून असे शेव टाकले की अजून छान लागतात. आणि टिफिनला वगैरे पण दिलं ना की पण मी तशीच देते. अशी शेव शेव म्हणजे एक्स्ट्रा देऊन ठेवते टिफिनमध्ये, मग जेव्हा खायला बसतो दक्ष तेव्हा वरून टाकून घेतो, त्याला कधी म्हणजे आवडते त्याला पण.
तर म्हटलं इथे चला आता पटकन नाश्ता वगैरे करून घेते. आणि किती दिवस नुसती साफसफाईच चालू होती घरी, त्यामुळे साफसफाई चालू होती ना, तर माझं हे आज स्टाईल क्लिनिंग करायची होती मला किचनची. त्यामुळे म्हटलं आता टिफिन वगैरे करून दिले, ह्याचे पप्पा कामाला गेले की मग नंतर म्हटलं पटकन नाश्ता वगैरे करून घेऊ आणि एकीकडे लगेच म्हटलं ते पहिलं काम करून घेईन. नाहीतर मग दोन तीन दिवस ठरवत होती आज करेल उद्या करेल, राहूनच गेलं. आणि बाकीचं मग साफ पूर्ण घर झालं होतं माझं, फक्त स्टाईल क्लिनिंग करायची राहिली होती. तर म्हटलं आज करून घेते. म्हटलं त्याआधी पहिले जेवण वगैरे करून घेते. मग एकीकडे पटकन भात वगैरे लावला आणि डाळ वगैरे लावली एकीकडे, कारण म्हटलं एकदाच आता दोन टायमाची लावून घेते, कारण संध्याकाळी मला बाहेर मंदिरात पण जायचं होतं. त्यामुळे मग इथे मी टोपातच भात लावलं होतं. कुकरमध्ये काही एवढं लावत नाही, कारण कुकरचे डबे छोटे छोटे आहेत, त्यामुळे मी नाही लावत. कधी असं डाळ वगैरे शिजवायची झाली, बटाटे उकडायची झाली किंवा कडधान्य काही लावायचं झालं तरच लावते, नाही तर सहसा मी नाहीच लावत कुकर. कधीतरीच असं क लावलं तर. तर म्हटलं इथे डाळ, त्याच्यामध्येच हळद वगैरे टाकली होती आणि टोमॅटो वगैरे टाकून चिरून सगळे टाकले होते. तर म्हटलं ते पटकन क एकीकडे शिजेपर्यंत मी नाश्ता नाश्ता करून घेईल. तर ह्या दोघांचं झालं होतं नाश्ता, पण छोटा काही खातच नव्हता. तो कधी कधी खूपच नखरे करतो, खायला बघत नाही. भूक असते बरोबर पोटाला, पण आई पाहिजे असते जोडीला. मग त्यांचा नाश्ता वगैरे करून झाला, आमचा चहा वगैरे घेऊन झाला. मग म्हटलं चला आता पटकन एकीकडे डाळीला वगैरे पण फोडणी दिली, भात वगैरे झालं. आणि भाजी टिफिनला करते तेव्हाच भाजी असते. कधीतरी आम्ही चपाती भाजी खाल्ली की संपून जाते भाजी, ना तर आज भाजी वगैरे होती. मग म्हटलं चला आता पटापट पहिलं किचनचं काम करून घेते. मग कधी कधी कंटाळा पण येतो, दुपार वगैरे झाली की मग उद्या करू उद्या करू, मग ते राहूनच जातं. तर इथे ना डबे वगैरे मी आधी घासून ठेवले होते, पण स्टाईलचंच काम राहिलं होतं. तर म्हटलं आता पटापट सगळे ना भांडी वगैरे उचलून घेते इकडची, किचनच्या वरची जे डबे आहेत ते, तिथे काही जास्त अशी जागा नाही आहे, तीन डबेच आहेत ठेवलेले आणि काही छोटेसे एक दोन आहेत ते. बाकी काही असं हळद मसाला मीठ ह्याचेच डबे ठेवलेले असतात, दुसरं काही नसतं. तर म्हटलं आता हे काढून ना पटापट स्टाय क किचनची स्टाईल आहे ना ती क्लीन करून घेते, कारण हे थोडेसे डाग वगैरे पण झाले होते. आणि आमच्या इथे कसं बेसिंग वगैरे असलं की पटकन आपण घासून पाणी वगैरे टाकून पटकन करून घेतो, पण डेली पुसून काढली तरी कुठे ना कुठे डाग छोटे मोठे छोटे राहिलेलेच असतात. त्यामुळे म्हटलं चला आता पटकन घासून वगैरे घेते व्यवस्थित. आणि वरती पण कसं माहिती आहे, आपण फोडणी वगैरे देतो ना, त्याचे डाग वगैरे पण उडतातच सगळे. तर जास्त काही एवढं खराब न नव्हतं, पण म्हटलं बरं जरा थोडं थोडं करून घेते पटकन. मग इथे आता मी पटकन स्टाईल किचनची जी स्टाईल आहे ती पटापट क्लीन करून घेते.
तिथे किच डबे ठेवते तिथे केवढी क खराब वगैरे नसतं. म्हटलं आधी ना अशा ओला कपडा करून साबणाचं पाणी करून ना थोडंसं पुसून वगैरे घेईल, कारण स्टाईल एवढी काही खराब झालेली नव्हती तिथे. आणि वरती पण ना थोडे थोडे डाग उडालेले होते, जास्त नव्हते. तर ते म्हटलं पटापट पुसून वगैरे घेईल, कारण मागे पण मी क्लीन केलं होतं ना तेव्हा जरा व्यवस्थित असं म्हणजे वरती पण घासलं होतं आणि सहसा जमत नाही जास्त वर मान करून हे करत घासत बसायला. किचनवरती पण चढलं तरी पण असं एकदम ह्याच्यासारखं होतं, अवटळल्यासारखं होतं एकदम. आणि खूप त्रास होतो मग, मान वगैरे अशी दुखत राहते. त्यामुळे मग म्हटलं जाऊ दे, छोटासा टेबल घेतला होता खाली आणि वरच्या साईडला एवढंसं क्लीन वाटत होतं थोडं. मग असंच ओला कपडा करून साबणाचं पाणी घेऊन मस्त असं पुसून वगैरे घेतलं. आणि त्याच्यानंतर इथे जेव्हा जिथे फोडणी देतो ना तिथे जरा जास्त डाग वगैरे दिसत होते आणि तेलाचे पण डाग उडत राहतात नुसते फोडणीचे वगैरे. तरी डेली मी क्लि गॅस वगैरे म्हणजे पुसून घेते ना तेव्हा तिथून पुसून घेते, तरी पण आपले थोडेफार डाग राहिलेले असतातच. तर म्हटलं चला जरा जरा कात्याने वगैरे चांगली घासून वगैरे घेते. आणि डेली कपडे फिरवला तरी ते डाग दिसत दिसतातच म्हणजे. तर इथे जरा ना की गॅसच्या इथे वरच्या साईडला थोडे दिसत होते आणि वरती मध्ये मध्ये ती साईड पुसून झाली की ही साईड पुसत होती अशी. खिडकीच्या इथे पण मी आधी खिडकी वगैरे बाहेरची साईड वगैरे पुसून घेते. ती खिडकी मी काय ओपन करतच नाही, जाळीवाली ज्या जे आहे ना तेच ठेवते, कारण कशी पाठची साईड पडते आणि तिथे ॲडजस्ट फॅनला जागा नाही आहे, त्यामुळे गरमीत पण खूप त्रास होतो आम्हाला. मध्ये तरी ओपन कधी केली तर मी, नाही तर नाही करत, कारण कसे पाठची साईड वगैरे आहे, पाल वगैरे असते आणि यायला नको आतमध्ये ना, म्हणून मी ओपन करतच नाही. अशी थोडी बारीक बारीक जाळीची जी खिडकी आहे ना ती ओपन करून ठेवते आणि मग ती व्यवस्थित पुसली की थोडंसं म्हणजे गॅस वगैरे चालू असलं की बरं पडतं, म्हणजे वाफ अशी बाहेर जाते. आणि सहसा तिथे बॉटल वगैरे असं ठेवते मी, तर ते वगैरे पण आधी मी क्लीन वगैरे करून घेतलं होतं चांगलं कपड्यांनी वगैरे व्यवस्थित असं. आणि नंतर मग इकडे वरची साईड थोडी थोडी क्लीन करून घेतली. तर जास्त काही टाईम लागला नाही मला, कारण बहुतेक क्लीन होतं, पण इथे मध्ये मच मधली साईड आहे ना तिथेच आणि बाजूच्या साईडलाच थोडंसं घाण झाली होती भरपूर. तर म्हटलं ते व्यवस्थित घासून चांगलं फु कात्याने अशी घासली होती मस्तपैकी. थोडं काता असलं की जरा कसं निघतंय वगैरे व्यवस्थित. आणि तिथे काय किचनमध्ये छोटंसं किचन पडतो, काय एक शेगडी असते, बाकी काही एवढी जागा नसते. आणि टाकी आणि मी हंडा ठेवते तिथे, बाकी काय ठेवत नाही असं. पण तरी सहसा मला तिथे म्हणजे ॲडजस्टमेंट होते मी, म्हणजे होते जागा, एवढं पण काय असं छोटं नाही आहे किचन की एकदम पण छोटं नाही आहे आणि मोठं पण नाही आहे, तर थोडीफार होऊन जाते जागा. तर जसं मी क्लीन वगैरे सगळं करत होती, कात्याने घासत होती, तसं ओला कपडा करून मी एकसारखी पुसून वगैरे घेत होती. आणि आता बघा स्टाईल कशी छान जरा दिसते, थोडीशी क्लीन वाटते. आणि थोडंसं म्हणजे व्हाईट व्हाईट दिसायला दिसलं दिसत होतं आधी जरा घासलं जोर लावून. नंतर मग किचन वगैरे आहे ना, शेगडी वगैरे पण मी खाली ठेवली, कारण म्हटलं मग इथे पण जरा किचन वगैरे घासून घेते चांगला. टाकी थोडीशी पुढे सरकून घेतली चांगली मस्तपैकी. किचन पण असं घासून वगैरे घेतलं तारेने, डाग वगैरे होतात त्याच्यानंतर मग घासून वगैरे शेगडी वगैरे पण घासून असं व्यवस्थित ठेवून चांगल्या कपड्याने पुसून वगैरे घेतले. मग इथे घासून मी खाली शेगडी ठेवली होती, पण त्याच्यानंतर म्हटलं चला आता परत वरती घेते आणि परत एकदा तिच्यावरती पण हात फिरवते. तर म्हटलं चला मग परत तिला शेगडीवरती घेतल्यानंतर मी परत व्यवस्थित असं क्लीन म्हणजे परत चांगली घासली होती. म्हणजे घासायची घासली होती तरी पण मी परत तिच्या तिला घासून घेतली, कारण थोडे थोडे कसे बटनांचे इथे पण असे डाग वगैरे राहतात, काय ना काय राहतो. तर म्हटलं चल ती पण आता पटकन हात फिरवून घेते, आता एवढं करून घेतलं आहे तर. आणि सहसा मी डेली तर किचन म्हणजे शेगडी घासत नाही आणि पाणी वगैरे पण असं टाकत वगैरे नाही जास्त, पण हे पुसून वगैरे नेहमीच घेते मी. आणि पण कसे पुसून आपण घेतो ना ते एवढे असे डाग वगैरे क निघत नाही आणि थोडे तारेने घासली ना तर त्याचे डाग वगैरे आहेत ना ते जरा चांगले निघतात. त्यामुळे म्हटलं चला तर क्लीन तर डेली करतोच आपण, पण म्हटलं जरा चांगले अजून तारेने घासून घेते परत. आणि खूप डबल टिबल असं किचन वगैरे पुसून घ्यावं लागतं जोपर्यंत चांगलं पाणी वगैरे असं निघत वगैरे नाही तोपर्यंत. चला तर आता फायनली माझं घ्या किचन की क्लीन करून झालेलं आहे. आणि हे काय ते चांगलं व्यवस्थित पुसून वगैरे मी ठेवलं आहे. थोडंसं बेसिंग वगैरे असलं की पटकन घासून वगैरे आपल्याला पाणी वगैरे टाकता येतं, पण इथे काय पहिलं काम केलेलं त्यामुळे असं बेसिंग वगैरे काहीच नाही काढलेली. त्यामुळे मग मला खूप अशी मेहनत करावी लागते पुसायचं असलं की, थोडीशी एक्स्ट्रा मेहनत होते, मग काय करणार पण. तर आता चांगली पुसून वगैरे मी घेतलेली आहे आणि व्यवस्थित ठेवून दिली मी. किचन आणि शेगडी पण अशी मस्त क्लीन झाली होती. आणि बाकीचे इथे डबे वगैरे असतात जे वरती ठेवतो आम्ही, ते पण मी एक साईडला ठेवले होते, कारण मी आधीच ते घासून वगैरे घेतले होते जेव्हा स्टँडवरची भांडी वगैरे घासली होती तेव्हा. आणि मी काही सहसा पटापट अशी एका दिवसात सगळं करत नाही, हळूहळू सगळी कामं करत असते. कुठे जायचं आहे आपल्याला त्यामुळे आज हे आज ते असं करत असते आणि दोन तीन दिवसात मग साफसफाई होऊन जाते. आणि त्यामुळे चला आता पूर्ण क्लिनिंग वगैरे झालेली आहे. आणि चला तर आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. मिळूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि आता मी जरा जात आहे मंदिरमध्ये. चलो बाय.